तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आपल्या सगळ्यांना माहिती आहे मकर संक्रांती येत आहे. मकर संक्रांती आपल्याला यावर्षी काय सांगणार आहे? व्यवहार, नवीन नोकरी, नवीन बिझनेस, हर एक गोष्टी तुम्ही या दिवशी करू शकता. यावेळेची संक्रांत आपल्यासाठी खूप शुभ फलदायी आहे. मग आपल्याला या दिवशी काय करायचं आहे? हं? तर असं म्हटलं जातं की संक्रांतीच्या दिवशी जर तुम्ही नवीन काही सुरू करत आहे तर त्याच्यामध्ये तुम्हाला खूप बरकत मिळते. तीळ कसे असतात ना, छोटे छोटे असतात आणि आपण म्हणतो की नाही, थोड्या थोड्या तिळानुसार मकर संक्रांतीपासून दिवस मोठा होतो, है ना. दिवस मोठा होतो आणि रात्र छोटी होत असते. तशाच प्रकारे आपल्या जीवनामध्ये आपण कोणतंही शुभ कार्य करत असेल तर शून्यापासून आपली सुरुवात होत असतं. मग संक्रांतीच्या दिवशी आपण काय करायला पाहिजे? सर्वात आधी सकाळी लवकर उठल्याबरोबर सूर्य भगवानांना जल द्यायचं. सेकंड, तुमची कुलस्वामिनी आहे, तुमची जी देवता आहे त्या देवताची तुम्हाला पूजा करायची आहे. कुलस्वामिनीच्या नावाचा तुपाचा दिवा लावायचा आहे आणि कुलस्वामिनीला प्रार्थना करायची आहे. तिसरी गोष्ट तुम्ही ही पण करू शकता, तुमच्या आजूबाजूला कुठे मंदिर असेल तर तिथे बाहेर बिचारे गरीब लोक असतात, त्यांना तुम्ही या दिवशी कपडे दान करू शकता. सेकंड, तिळाचे लाडू देऊ शकता, है ना. तीळ दान केल्याने खूप जण म्हणतात ना ज्योतिष, तुम्ही जेव्हा कुंडली घेऊन जाता तर तीळ दान करा, शनी भगवानांना काळे तीळ द्या. तीळ जेव्हा आपण दान करतो तर असं म्हणतात आपली इडापिडा दूर होते. त्यानंतर जेव्हा तुम्ही काही कोणतीही गोष्ट दान करताय, अन्न, कपडा वगैरे, तर असं म्हणतात त्या दिवशी तुम्हाला चारपट सुख मिळत असतं, म्हणजे समोरचा तुम्हाला आशीर्वाद देतो. आणि याच दिवशी तुम्ही होत असेल तर तुमच्या आजूबाजूला जेव्हाही सुहागन असेल, पाच जणींना तरी सुहागनचं जे असतं ना लेणं की सोळा शिंगारमधलं, ते त्या दिवशी तुम्ही द्या त्यांना आणि त्यांची ओटी भरा. खूप चांगला रिझल्ट तुम्हाला मिळेल. कारण सुहागन जर म्हटलं तिथे लक्ष्मी आली, तीळ जर म्हटलं तर इथे शनी भगवान आले. भरपूर गोष्टी या दिवशी आपण केल्या जातात. म्हणून संक्रांतीच्या दिवशी होत असेल तर वाद नका करू, जेवढं होईल तेवढं शांत राहा. गाय असेल आपल्या आजूबाजूला तर गाईला पांढरे तीळ आणि गूळ अर्पण करा, म्हणजे तिला खायला द्या. ती जेव्हा तुमचा हात चाटणार तर आपलं भाग्य चमकणार. मकर संक्रांतीच्या दिवशी जेवढं तुम्ही गोड बोलणार तेवढंच तुमचं वर्ष खूप चांगलं जाणार. परत एक वेळा तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.